ईव्हीएमच्या थीम बद्दल काय सांगाल? हा नाही, पण का आता जे तुमच्या तुमच्या उत्तर नाही देणार का तसं? का कारण काय? हा ना, कारण काय? न बोलण्याचं कारण काय? न बोलण्याचं कारण काय? न बोलण्याचं कारण काय? पत्रकारांमध्ये हा भेदभाव का? पत्रकारांमध्ये हा भेदभाव का? पत्रकारांमध्ये हा भेदभाव का?
अरे तुम्ही आडवे तेडवे प्रश्न विचारणार.
ह्याला गुरमी म्हणतात. म्हणजे आडवे तिडवे प्रश्न विचारू नये का?
अहो तुम्ही लगेच काय कराल, बीजेपी में जाएंगे, इधर रहेंगे, उधर जाएंगे, इधर.
ठाकूर बोलतात तर मग राजीव पाटील बोलायचं काय प्रॉब्लेम काय?
अरे बॉस ने बात कर ली ना, अभी क्या है फिर? मैं आपको क्या बोला, चिल्लर बचती है, नोट बचती
बचती नहीं, चिल्लर बचती है, लेकिन वो नोट खोटी रहेगी तो क्या करने का? नहीं नहीं, वो नोट नहीं, आपकी पार्टी में जो चल रहा है उसके बारे में मैं बोल रहा
ये ना, इसलिए हम सरकार के विरोध. हमारे पार्टी में कुछ नहीं चल रहा है, सब एक है, सब परिवार है, सब गाड़ी के चक्के बराबर है.
हूँ। एक चक्का टूटा हुआ दिखता है हमको.
नहीं नहीं, कोई पंक्चर नहीं, कोई नहीं.
Top 10 Maharashtra news channel मधून मी Deepak Kotekar. आज Dahi Handi उत्सव आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हा उत्सव गाजतोय. आज सकाळपासून पावसाची सुरुवात होती तरी देखील हे सगळे जे Dahi Handi पथकाची जी मुलं आहेत ती Dahi Handi फोडण्यासाठी तितकेच उत्साही आपल्याला दिसतात आहेत. आणि आपल्यासोबत यावेळेला बहुजन विकास आघाडीचे कट्टर कार्यकर्ते आहेत Manish Raut. त्याआधी या ठिकाणी Rajiv Patil जे माजी महापौर आहेत ते येऊन गेले, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न केला परंतु त्यांनी आपल्याशी बोलणं टाळलं. आज आपण या ठिकाणी जर पाहिलं तर सगळी ठिकाणी ईव्हीएम हटाव आणि देश बचाव असा नारा एकीकडे बहुजन विकास आघाडी देते आणि दुसरीकडे बहुजन विकास आघाडीचे नेते कशा प्रकारे पत्रकारांशी वागणूक करतात ते देखील आपण दाखवलेलं आहे. राऊत साहेब, तुम्ही आज जे काही संदेश देताय कशासाठी, म्हणजे ईव्हीएम हटाव हा नारा कशासाठी?
हा ईव्हीएम हटावा नारा याच्यासाठी आहे का ईव्हीएम मुळे मतांची चोरी सर्रास होत आहे. आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूरला लोकांनी नाही हरवलं, मतांनी, या ईव्हीएमनी हरवलेलं आहे. आणि ईव्हीएम मुळे जो यादी मधला घोळ आणि ईव्हीएम याच्यामुळे आमचे लोकनेते Hitendra Thakur हरलेले आहेत. नाही तर Hitendra Thakur हरणं शक्य नाही.
नाही, पण आम्ही जेव्हा तुमच्या जे मोठे नेते आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी का बोलणं टाळलं?
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाशी बोलावं नाही बोलावं.
असा कसा वैयक्तिक प्रश्न? एका पत्रकाराशी बोलतात, दुसऱ्या पत्रकारांशी बोलत नाहीत, हा कसला वैयक्तिक प्रश्न?
अरे तुम्ही आडवे तेडवे प्रश्न विचारणार.
ह्याला गुरमी म्हणतात. म्हणजे आडवे तिडवे प्रश्न विचारू नये का?
अहो तुम्ही लगेच काय कराल, बीजेपी में जाएंगे, इधर रहेंगे, उधर जाएंगे, इधर आएंगे.
नाही, पण ते बीजेपीच्या मंचावर दिसतात ना साहेब, बीजेपीच्या.
बहुजनच्या राजकीर्तीमध्ये बहुजननी राज्य केलं, प्रत्येक सरकारमध्ये बहुजन विकास आघाडी समर्पित होतं, सरकारकडून मंजुरी आणून सगळी विविध कामं झाली.
आता लोकांना असं वाटतं बीजेपी जोडीला आहे किंवा नाही आहे, ती आतली गोष्ट आहे. राजकारण्यांमध्ये कधीच कोण आयुष्यभर कोणाचा शत्रू नसतो.
नाही, पण राजकारण वेगळं असतं आणि उत्सव हे वेगळं असतं. प्रत्येक नेत्याला अधिकार आहे प्रत्येक पत्रकाराशी बोलणं. एका पत्रकाराशी बोलता त्याच्या मागचं कारण काय, दुसऱ्या पत्रकाराशी बोलत नाही त्याच्या मागचं कारण का? ते जवळजवळ कॅमेरा आपटण्याचं म्हणजे कॅमेरा हातात घेण्याचा प्रयत्न करत होते. हे कशासाठी? म्हणजे एकीकडे तुम्ही लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न,
प्रत्येक युट्यूबर, प्रत्येक पत्रकार हा ज्याप्रमाणे प्रश्न विचारतो तर ते प्रश्न सुद्धा लोकहिताचे असले पाहिजे.
म्हणजे आमच्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे नाहीत असं समजायचं का?
तर त्यांना माहीत आणि तुम्हाला माहीत.
जर लोकनेते Hitendra Thakur बोलतात तर मग राजीव पाटीलांना बोलायचं काय प्रॉब्लेम काय?
अरे बॉस ने बात कर ली ना, अभी क्या है फिर? मैं आपको क्या बोला, चिल्लर बचती है, नोट बचती नहीं. समंदर के अंदर गहराई होती है, वहां पर पानी शांत होता है. आणि हे तुम्ही बघता ना बहुजनवाले, मी एवढंच सांगेन, बहुजनवाले झुकेगा नहीं. बहुजन वाले को क्या फ्लावर समझा क्या? फ्लावर सब हम लोग फायर है. बोलो Hitendra Thakur जिंदाबाद.
आता तुम्ही म्हणालात की नोट बसती नहीं चिल्लर बसते, लेकिन वो नोट खोटी रहेगी तो क्या करने का?
अरे अभी नोट सरकार ने बनाई है ना, इसलिए हमको सरकार के विरुद्ध.
नहीं, वो नोट नहीं, आपकी पार्टी में जो चल रहा है उसके बारे में मैं बोल रहा
हमारे पार्टी में कुछ नहीं चल रहा है, सब एक है, सब परिवार है, सब गाड़ी के चक्के बराबर है.
हूं. एक चक्का टूटा हुआ दिखता है हमको.
नहीं नहीं, कोई पंक्चर नहीं, कोई नहीं टूटा है, कुछ नहीं, सब ठीक चल रहा है, सब कुशल मंगल है. खाली मैं तो श्री कृष्ण जी से मेरी प्रार्थना है कि वोटों की चोरी बंद करो, भ्रष्टाचार बंद करो, भ्रष्टाचार मुक्त करो और हमारी बहुजन फिर से इस महानगर पालिका में जीत के आएंगी और हमारे सबके सब सीट चुनकर आएंगे, ऐसे श्री कृष्ण जी से मैं प्रार्थना करता हूं. धन्यवाद.
त्यांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडीचा दणदणीत विजय होईल. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. थोड्या वेळापूर्वी याच मंचावरती बहुजन विकास आघाडीचे जे दुसऱ्या फळीतले नेते आहेत, माजी महापौर आहेत राजीवजी पाटील, त्यांच्याशी आपण EVM संदर्भात बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी अक्षरशः कॅमेरा पकडण्याचा प्रयत्न केला, ते देखील आपण तुम्हाला दाखवलेलं आहे. एकीकडे आपण देश बचाव EVM हटावचा नारा देतो आणि दुसरीकडे बहुजन विकास आघाडीचे बडे नेते जे आता भारतीय जनता पार्टीच्या वाटेवरती आहेत ते थेट मीडियाशी बोलत नाहीत, आपल्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे नाही आहेत. वारंवार राजीव पाटील आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या पटलावर दिसतात. मोजके असे बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे ते येताना दिसतात. आता येणाऱ्या काळामध्ये बहुजन विकास आघाडी Vasai Virar शहर महानगर बोलू, ट्रॉफी भेटेल तुम्हाला, घाबरू नका. ट्रॉफी भेटेल, काय काळजी नाही करू, ट्रॉफीसाठी नका बोलू. आपण जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. ही निवडणूक बॅलेट पेपरवरती होईल की ईव्हीएम मशीननी होईल हे काळच ठरवेल. परंतु या निवडणुकीमध्ये बहुजन विकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टी असा तगडा सामना आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही मतदान कोणाला पण करा, पण मतदान करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जो काम करेल, जो विकास करेल त्यालाच मतदान द्या. अशा नेत्यांना मतदान देऊ नका, त्यांना पाठीशी देखील घालू नका. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.